जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत कातरखटाव येथील मैदानामध्ये आणि या ठिकाणी कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा भाग दुसरा आहे आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका माळशिरसकरांची आन बान शान असणारा हिंदकेसरी चिक्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
कोणाबरोबर पळताना दिसेल?
शिरसवडीची रायफल.
हिंद केसरी शिरसवडीची रायफल आणि हिंदकेसरी चिक्या आज आपल्याला कातर खटावच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. चला, तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
कातर खटावच्या मैदानामध्ये आहोत आणि मित्रांनो, या मैदानामध्ये MPवरनं खास साजन दाखल झाला आणि पहिल्यांदाच तो तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळायला आला आहे. त्यामुळं आपलं काम आहे की आल्यानंतर आपल्या शेजारच्या राज्यातील जे आपले बांधव आहेत त्यांचं स्वागत करायचं. ते तुमचं स्वागत आहे दादा महाराष्ट्रामध्ये. आणि आज साजन मित्रांनो कोणाबरोबर पळताना दिसणार आहे? महबूब बरोबर पळताना दिसणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय. चिंचपाडा कल्याणचा लक्ष पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे दादा आज? कोणता शिवा? डोंबिवलीच्या शिवाबरोबर आपल्याला लक्ष पळताना दिसणार आहे. आता मला वाटतं पहिलेच मैदान असेल पावसाळ्यातलं, नाही इकडे आलेलं?
नाही, आपण इथे
पेडगाव, त्यानंतर आत्ताच दिसलं की तिकडे. बरं, आता इथं कुठं आहे, कुणाकडे सांभाळायला वगैरे?
आम्ही थांबलो.
बरं, आपण म्हणजे तिथं थांबलो होतो.
पुसेगावच्या.
पुसेगावच्या तिथं थांबलो होतो. तिकडे मुंबईला बिनजोड चांगल्या केल्या ते.
हो, खूप बिनजोड केल्या आणि आपल्या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी आहे.
हो.
नागपूरमध्ये आपण 1 नंबर केला होता स्वामीमध्ये.
बरं.
एकविरेच्या मैदानामध्ये 2 नंबर केला होता.
नागठाणे म्हणजे आपला स्वामी कुठला आपला?
स्वामी चरेगावचा.
चरेगावचा स्वामी. चला, मला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद भाऊ.
नो लक्ष पण आलाय आणि पलीकडं पवन पण आलाय. लक्षाचं गाव कुठलं दादा? मिरज. आणि पवनचं? बरं, मला वाटतं त्या दिवशी ह्याच्या गुरसाळ्याच्या मैदानाला आला होता ना तुम्ही. बरं बरं, तर आज कसं काय, घरचाच साज आहे का कसं काय? घरचाच साज आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक बागुजी दगडे पाटील निरा यांचा मास सुद्धा मैदानामध्ये आलाय. कसं काय नियोजन आहे आज दादा?
नियोजन पाटलांनी केलं, काका पाटलांनी.
लका पाटलांनी केले का?
काका पाटलांनी, संतोष काका दगडे.
संतोष काका. बरं, कसं नियोजन असेल, कोणाबरोबर?
जालन्याचं बैल आहे.
जालन्यातलं नियोजन आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सध्याच्या जी जबरदस्त चर्चा आहे, जबरदस्त असा पळतो तो साखरवाडीकरांचा बावऱ्या सुद्धा मैदानात दाखल झालाय. आणि कसं काय नियोजन आहे आज, कुणाबरोबर पळणार आहे? कुठल्या? वाटेगावच्या बादल बरोबर पळणार आहे. अतिशय सुंदर असं नियोजन केलं आहे. आणि ह्याचं नाव काय दादा? साजन. कुठनं? MPचा साजन. बरं बरं, कोणाबरोबर नियोजन आहे आज?
महबूब कुठला? 8001 मोरगाव. मित्रांनो, महबूब बरोबर पाळणार आहे साजन. एमपीचा साजन आहे, पहिल्यांदाच आलाय बघा, हा मैदानात दाखल झालाय. क्या बताओगे, ये किसके किसके साथ भागा है?
ये बादल हो गया है, उसके बाद में पिस्तौल हो गया है।
हाँ,
हाँ उधर, हाँ हमारे इधर के जो भी टॉप के बैल है उनके सबके साथ में निकला हुआ है।
पिस्तौल आपके यहाँ का? ये साजन कहाँ का है प्रॉपर? इसका गांव कौन सा है, जिला कौन सा है?
इसका जिला बोले तो गांव पीपल घाट है।
गांव कौन सा है? गांव पीपल घाट. और उसको तालुका,
तालुका ऐसे नहीं पता है।
जिला कौन सा है आपका?
जिला हरदा।
हरदा और एमपी से है.
जी, एमपी से।
और ये पहली बार यहाँ पे आए हो?
हाँ, पहली बार ही यहाँ।
अच्छा, और नियोजन भी अच्छा किया आपने.
जी,
ठीक है, कैसा लग रहा है यहाँ पे आके?
अच्छा लग रहा है, बेहतर लग रहा है।
यहाँ का अभी एटमॉस्फेयर का है, वातावरण कैसा है यहाँ?
अच्छा है वातावरण।
आपके यहाँ पे बारिश है अभी ज़्यादा है या बहुत चालू है वो?
हाँ, बारिश चालू है उधर। तोल बादल और भी बेल है।
हाँ, और हाँ, और वो उधर किस में भागा है वो वहाँ पे कौन सी बैलगाड़ी शर्यत होती है?
उधर बिंजोड़ी जैसी होती है, दो गाड़ी रहती है।
बिंजोड़ दो गाड़ी रहती है.
हाँ,
और टाइम पे रहता है या फिर निकाल पे रहता है?
जैसा टाइम पे रहता है वो।
टाइम पे रहता है.
हाँ
मित्रांनो बघा, हा खास MP वरनं आलेला आहे,
हाँ, जिला हरदा।
जिल्हा हरदा. अतिशय सुंदर असं नियोजन आहे, पहिल्यांदाच आला ह्या भागामध्ये. आपको मैदान के लिए शुभकामनाएं.
जी।
मित्रांनो, बाहलवडीचा पिस्तूल सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा नमस्ते.
नवीन नमस्कार. नवीन खरेदी आहे, 4-5 दिवस झाला आज.
बर बर, कुठली खरेदी?
पहिलंच मैदान आहे बैलाचं आपल्याकडे. खरेदी आपली मुंबईला पळत होता बिनजोडला, 300 350 बिनजोड आहे आपल्या बैलाच्या.
बर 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 बर, कुणाबरोबर पळणार आहे आज?
आताच नवीन खरेदी केली, पहिलंच मैदान आहे. बघू आपण आता कसं पळतोय. पळणार आहे आपला दिघंचीचा शंभू म्हणून बैल आहे.
दिघंचीच्या शंभू बरोबर पिस्तूल पळताना दिसणार आहे. दादा चला, तुम्हाला शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव तनिष आहे.
गाव कुठलं?
खारघर, पनवेल.
खारघर. कितवीला आहे शाळेला?
सहावीला.
<clears throat> सहावीला. आज काय सुट्टी का मग?
हो.
बरं, आता तू सांग आज कोणती कोणती बैल आणले आम्हाला. ह्याचं नाव काय?
हे डॉन आहे.
डॉन आहे. कोणाबरोबर पळणार आहे?
हा शंकर येणार आहे.
शंकर येणार. ह्याचं नाव काय?
दुर्ला.
काय काय?
दुर्ला.
तुरला.
हां.
बरं, कोणाबरोबर पळणार आहे?
मॉन्टी.
मॉन्टी बरोबर. मॉन्टी पण तुमचाच आहे का?
हां.
बरं बरं, चल तुला शुभेच्छा मैदानात. मित्रांनो, मुळशीकरांचा पिस्तूल पण आलाय. दादा नमस्ते.
बोला.
काय कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन केलंय भावाने, अजून आला नाही.
बरं, आज नाही, भावानीच केलं नियोजन.
हां, धन्यवाद.
बरं चला, तुम्हाला शुभेच्छा दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका शिरोडेकरांचा निशान सुद्धा आलेला आहे. परवा दिवशी एक दुसऱ्याचं मैदान झालं, त्या ठिकाणी त्यांनी एक नंबर केला होता. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे दादा?
नियोजन चांगलंच आहे.
बरं, कुणाबरोबर पळताना दिसेल?
गजा 4x4 Gaja.
Gaja 4x4 बरोबर आपल्याला मित्रांनो शिरोडेकरांचा निशान पळताना दिसणार आहे. दादा चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, करंजेपुलकरांचा छोटा बाजीराव पण आलाय मैदानामध्ये शंकर पाळ्याबरोबर. चला शुभेच्छा. चला का हिंद केसरी वादळ सुद्धा मैदानामध्ये आलाय. दादा नमस्ते. काय सांगाल आज कसं काय नियोजन आहे वादळचं?
नाही, चांगलं नियोजन.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
शेटने नियोजन केलं का माहिती.
शेटने केलंय. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते मित्रांनो, हिंद केसरी लाडू सुद्धा मैदानामध्ये आलाय. दादा नमस्ते. कसं काय नियोजन आहे आज? एक नंबर नियोजन आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.